हां नमस्कार सर नमस्कार हां आपलं नाव आणि गाव सांगा राम मदन राठोड पळसवाडीतांडा तालुका उलताबाद जिल्हा समजिल्हा ओके आपल्या हातामध्ये जे काही का आर पी एस आहे तुम्ही ह्या मिरचीच्या प्लॉटसाठी वापरला वापर, वापर आ, किती क्षेत्र आहे सर अर्धा एकर अर्धा एकरचं क्षेत्र आहे अच्छा आरपीएस आपण कसं वापरलं ते सांगा अर्धा लिटर ड्रिक सोडलं आणि अर्धा लिटर स्प्रेद्वारे केली हो संध्याकाळ वापरल्यामुळे तुम्हाला तुम मिरची प्लॉट मध्ये काय फरक दिसतोय आरपीएस वापरल्यामुळे वरती फांद्यामध्ये फुटवा पण आलेला आहे आणि मिरची साईज वाढलेली आहे आणि हिरवेपणा दिसतो कोणती जाते सर ही मिरची नवतेज नवतेच का अच्छा पडलं का हवे ना। माल होत बघा बरं खोतकर सर किती दोन झाड आहे ना हे अजून काय बदल दिसतोय आपल्याला यामध्ये क्वालिटी चांगली दिसते म्हणजे हिरव फ्लॉक दिसतोय फुटवे मध्ये फुटवे वाढले ते वाढलेले हाईट पण चांगली आहे त्याचनंतर नंतर याच्यामध्ये जो काही फुलधारणा होती पण चांगली आणि फळ वगैरे मिरच्या मिरची पण चांगली आहे तुम्ही एकदाच फक्त फवारणी आणि एकदा आणि आरपीएस आरपीआय केली आहे ना अजून काही एक वापरलं ना अजून वापरलं असतं तर अजूनच मध्ये आपल्याला बदल जाणार असता या परिसरामध्ये तुम्ही प्लॉट सोबत अजून काही प्लॉट आहे का सर आहे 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 बाकीचे प्लॉट पण तुमचा एकाच दिवसाचा प्लॉट आहे दोन दिवसाचा दोन तर तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये मध्ये ह्या प्लॉट मध्ये काय बदल दिसत आहे ना फरक आहे ना तर तुमच्यापेक्षा हा प्लॉट थोडासा व्यवस्थित वाटतोय आपल्याला कोकड्याचं प्रमाण वगैरे कमी आहे बरोबर अजून महत्वाचा बदल काय सर, का सर। प्लॉट मध्ये पाण्याची कमतरता असताना सुद्धा प्लॉटने ग्रीनरी सोडलेली नाही म्हणजे प्लॉट नंबर एक हिरवागार दिसतोय हिरवा दिसतो पानं तुम्हाला कुठेही सुकले नसतात म्हणजे आज दिनांक पाच मे आणि भर उन्हामध्ये मे महिन्यात आपण दुपारी आता साधारणतः दोन वाजलेले दोन वाजताच्या उन्हामध्ये सुद्धा प्लॉट एकदम आपल्याला टवटवीत दिसतोय त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा ब्राईटनेस कमी झालेला नाही प्लॉट असं सुटलेला नाही जर आपण इतर ठिकाणचा जर प्लॉट पाहिला तर ग्रीनरीमध्ये तुम्हाला फरक दिसतो आणि विशेष म्हणजे मिरची साईज आणि कलर मिरची जी जमक आहे आता ही मिरची शायनिंग येते ही ये चमक जेवढी चांगली तेवढा मिरचीला भाव चांगला भाव चांगला बरोबर या चमकमध्ये सगळ्यात महत्त्वाचं शायनिंग महत्त्वाची असते ही शायनिंग याची असल्यामुळे हिला रेट सुद्धा मला चांगलं वेगळा भेटला दुसऱ्या खात पाच रुपये वाढवून वाढवू भेट बरोबर किती थोडं झालं सर याचे ते दुसरा तोडाचे दुसरा तोडा आता तोडायला आलेली हो म्हणजे एक तोडा याचा चालू आहे आज स्टॉप केली अच्छा बरोबर एकंदरीत आरपीएसच्या बद्दल तुमचं पूर्ण आरपीएस आरपीएस ची माहिती तुम्हाला कोणी दिली होती आरपीएस ची माहिती सचिन सरांना दिली होती सचिन नमस्कार सचिन राठो तुम्हाला ह्या गावात एस त्यांनी हेडिंगाने सांगितलं आणि तुम्ही आता वापरलं बाकी वापरल्यानंतर तुमचं समाधान झालं समाधान इतर बाकीचे जे काही शेतकरी आहेत आपल्या गावातील त्यांना आपण काय संदेश द्यायचा त्यांना सांगू शकतो तुम्ही वेळेस तरी तुम्ही यूज करून पहा जर एक डाव पहा पहिले इस्तेमाल करो वीर विश्वास विश्वास आ, सर तुम्ही ह्या मिरची प्लॉटला तर वापरलो पण यापूर्वी oh. या पण तुम्ही वापरलं होतं का सर तीन वर्षापासून युज करतोय मिरची भेंडी आपला कापूस पाठीमागे वर्षी सुद्धा मिरची मागच्या वर्षी कसं पाणी जास्त होतं आणि आरपीएस ची निमित होती पण आरपीएस दिला इतका माल निघला दोन बैलगाडी खूप चांगली तर मी ते व्हिडिओ सचिन सरंना पण टाकवतोय एवढी एवढी आपली मिरची तो इकडे गाडी बागच्यावर्षीपेक्षा पाणी कसं आहे कमी कमी तरी सुद्धा प्लॉट कसा आहे प्लॉट शानदार ग्रीनरी हेच विशेष वाटतंय आम्हाला सुद्धा खूप जबरदस्त असा प्लॉट आहे एकंदरीत आपलं पूर्ण समाधान आहे आणि आपण सुद्धा बरं का काका आपण सुद्धा जर तुमचा प्लॉट वापरा नवीन तुमच्या पीकलं सुद्धा हे वापरा आर पी एस न वापरलेला हा प्लॉट आहे आताच आपण जिथं आर पी एस वापरलं होतं त्या ठिकाणचा प्लॉट पाहून आलो आणि आता बघा साईज मधला फरक झाडामध्ये आणि साईज मध्ये झाडामधला जो फरक फळाची क्वालिटी जी आहे बघा बघा ती मिरची एक दुसरा आत्ता सरांच्या हातात जी तोडलेली असतात तोडलेली मिरची दाखवा सर ही त्या प्लॉटची होती सुमित्रा आठवड सरांच्या आणि ही जी साईज आहे आता हे भाऊच्या प्लॉट आर पी एस न वापरलेला हा प्लॉट आहे बघू शकता आज आपण पाच मे दोन हजार चोवीस रोजी त्याच सेम वेळेला दुपारच्या वेळेला त्या प्लॉटमधून या या प्लॉट आहे हा मोठा डिफरन्स आपण पाहू शकतो झाडं सुकलेले पाणी छोटे छोटे झालेले सेम गुणात असा हा डिफरन्स आपल्याला या ठिकाणी दिसतोय